तर भाजपचं बळजबरीनं केलेलं हे सरकार टिकणार नाही असा दावा संजय राऊत यांनी केलाय. कुबड्या घेऊन स्थापन केलेलं सरकार पाडून सत्तेत येण्यात मजा आहे असा टोला राऊतांनी लगावलाय. तर संघच मोदींना बाहेरचा रस्ता दाखवेल असा दावाही राऊतांनी केलाय. संजय राऊत यांनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये त्यांनी घणाघात केलाय मोदींच्या राजकारणावर, फडणवीसांच्या राजकारणावर आणि याचवेळी भाजपचं हे बळजबरीनं आलेलं सरकार टिकणार नाही असा दावा संजय राऊत यांनी केलाय.
तर मोदींचा मार्ग सरळ नाही. मोदींनी सरकार बनवायचा जबरदस्तीनं प्रयत्न केला तरी त्यांचं सरकार हे टिकणार नाही, हे मी तुम्हाला आत्ता खात्रीनं सांगतोय. आमची अशी भूमिका आहे की आता मोदी आणि त्यांच्या लोकांना ती संधी द्यावी सरकार बनवण्याची, आणि हे अनैतिक सरकार जेव्हा बनेल तेव्हा ते पाडून येण्यामध्ये जी मजा आहे ती आता बनवण्यात नाही. संघामधली टॉप लिडरशिप ही पर्यायाच्या चाचपणीच्या संदर्भात काम करताना मला दिसते. कोणाला प्रधानमंत्री करायचं, काय करायचं हा जरी BJPचा प्रश्न असला तरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही अशा बाबतीत एक भूमिका बजावते. 2014 आणि 2019च्या पाशवी बहुमतानंतर मोदी आणि शहा यांनी संघालाच आपलं गुलाम करण्याचा प्रयत्न केला, पण आज संघ अशा परिस्थितीमध्ये आहे की ते एखादा निर्णय घेऊ शकतात आणि नरेंद्र मोदींना घरी पाठवू शकतात.